नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला पितृपक्षात श्राद्धाच्या नैवेद्याच्या पदार्थांमध्ये बनवले जाणारे कागदाप्रमाणे पातळ, मऊ लुसलुशीत आणि खमंग असे बेसनचे चविष्ट धिरडे तयार करून दाखवणार आहे. अवघ्या 5 मिनिटात तुम्ही हे बेसनचे धिरडे अगदी मोजक्या साहित्यात झटपट तयार करू शकता. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे या बाउलमध्ये मी ही मेजरिंग कपाच्या मापाने 1 कप बेसन घालून घेणार आहे. ह्यानंतर 2 चमचे बारीक रवा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्याने धिरडे मस्त असे खुसखुशीत बनायला मदत होईल. ह्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर असा थोडासा चोळून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. ह्याच्याने ह्या ओव्याचा फ्लेवर धिरड्यांमध्ये छान लागेल आणि सोबतच ओवा डायजेशनवर देखील फारच लाभदायक ठरेल. बस तर आता पाव चमचा हिंग घालून हे सर्व सुके जिन्नस एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यानंतर इथे ह्या मिक्सरच्या भांड्यात चवीप्रमाणे 3 हिरव्या मिरच्या आणि 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आहे. श्राद्धाच्या नैवेद्यासाठी तुम्हाला हवं तर लसूण तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. यानंतर अर्धा चमचा जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये पाणी न घालताच मिक्सरला छानपैकी बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मिक्सरला मी हे सर्व जिन्नस असे बारीक करून घेतले. मिक्सरला बारीक केलेले हे सर्व जिन्नस आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. ह्यानंतर चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला पाण्यामध्ये एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बेसनच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे. याचं असं अगदी स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे छोटा अर्धा चमचा लाल तिखट घालून मिक्स करून घेणार आहे. ह्याच्याने धिरड्यांना रंग फारच छान येतो. बस तर आता गरजेप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून ह्याचं आपण सैलसर बॅटर तयार करणार आहोत. हे जे बॅटर आहे ह्याला जास्त घट्ट किंवा मग जास्त पातळ बनवायचं नाहीये. हे पहा, ह्याची साधारण अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, तरच तुमचे धिरडे अगदी परफेक्ट असे कागदाप्रमाणे पातळ आणि मऊ लुसलुशीत बनून तयार होतील. तर आता इथे गॅसवर मी हा नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलाय. याच्यावर मी फुलपात्राच्या साहाय्याने तयार केलेलं बॅटर घालून घेणार आहे. धिरड्यांची साईज तुम्हाला जशी लहान मोठी ठेवायची असेल त्यानुसार तुम्ही तव्यावर तयार केलेलं बॅटर घालून घ्यायचं आहे आणि ह्याला असं पेल्याच्या बुडाच्या साहाय्यानेच तव्यावर अशा पद्धतीने पसरून हवं तेवढं पातळ आणि गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे.
धिरड्यांचं बॅटर तव्यावर घालण्या अगोदर तवा चांगला गरम झालेला पाहिजे. धिरडं तव्यावर घालेपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. तव्यावर धिरडं घालून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि झाकण ठेवून धिरड्याची पहिली बाजू लो फ्लेमवर अगदी फक्त 2 मिनिट भाजून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर धिरड्यावरचं झाकण काढायचंय आणि धिरड्याच्या कडेकडेने चमच्याने थोडंसं तेल घालायचंय. धिरड्याच्या वरतून धिरड्याच्या दुसऱ्या बाजूला ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे तेल लावून घ्यायचंय, म्हणजे धिरड्याला पलटी केल्यानंतर धिरड्याची दुसरी बाजू तेलामध्ये छान भाजून निघेल. बस तर आता धिरड्याच्या कडा प्रथम अशा तव्यापासून सुट्या करून घ्यायच्या आहे. ह्यानंतर धिरड्याला पलटी करून ह्याची दुसरी बाजू तव्यावर फुल फ्लेमवर 2 मिनिट छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे आपलं हे बेसनचं धिरडं फारच मस्त असं खमंग भाजून निघालंय. अगदी कागदाप्रमाणे पातळ आणि मऊ लुसलुशीत असं आपलं हे धिरडं ह्या ठिकाणी तयार झालंय. बस अशाच पद्धतीने मी तयार केलेल्या मिश्रणाचे सगळे धिरडे तयार करून घेणार आहे. दुसरं धिरडं तव्यावर घालण्या अगोदर तवा टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पितृपक्षाच्या श्राद्धाच्या नैवेद्याच्या पदार्थांमध्ये खूप सारे पदार्थ बनवायचे असतात आणि एवढे सगळे पदार्थ बनवायला वेळही फारच लागतो. हे असे बेसनचे धिरडे तुम्ही अगदी मोजक्या साहित्यात आणि कमीत कमी वेळेत अगदी झटपट तयार करू शकता. तुम्ही ह्यांना हवं तेवढं पातळ आणि हव्या त्या साईजमध्ये तयार करू शकता. ह्या पद्धतीचे धिरडे अगदी कागदाप्रमाणे पातळ आणि मऊ लुसलुशीत बनून तयार होतात आणि चवीला सुद्धा हे धिरडे खाण्यासाठी फारच खमंग आणि टेस्टी लागतात. हे धिरडे तुम्ही नाश्त्यासाठी तसेच मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट तयार करू शकता. बनवायला फारच सोपे आणि चवीला फारच टेस्टी लागतात हे धिरडे खाण्यासाठी. कुठलीही पूर्वतयारी न करता, सोडा न वापरता हे धिरडे तुम्ही अगदी झटपट तयार करू शकता. तुम्हाला हे धिरडे खुसखुशीत खायला आवडत असतील तर तुम्ही ह्यांना तव्यावर लो फ्लेमवर दोन्ही बाजूने उलट-सुलट करून छान असं खुसखुशीत भाजून खायला घेऊ शकता. फारच खमंग आणि टेस्टी लागतात हे धिरडे चवीला. तर फ्रेंड्स, तुम्ही एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे असे कागदाप्रमाणे पातळ, मऊ लुसलुशीत, खमंग आणि टेस्टी असे बेसनचे धिरडे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.